नेहमीच असं होतं, मी व्हिडिओ शूट करून तर ठेवते पण एडिट न केल्यामुळे मला ते अपलोड करता येत नाही आणि तुमच्या रेग्युलरली कमेंट येतात की ताई तू व्हिडिओ का नाही टाकत आहे. सो फायनली आज मी व्हिडिओ घेऊन आले. तर नमस्कार तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि झालंय काय, 8 मार्चला मी पेपर पॅटर्नची ऑफर ठेवली होती, ज्यामध्ये खूप सारे बुकिंग झालेले आहेत आणि इन स्टॉकमध्ये जेवढे पार्सल होते, जेवढे पेपर पॅटर्न होते ते सगळे संपले आणि नंतर मला पुन्हा पेपर पॅटर्न नवीन बनवावे लागले. त्यामुळे मला सध्या इतक्यात वेळ नाही की मी व्लॉग शूट करेन आणि तो एडिट करून पोस्ट करेल. चला मग, आणि त्यात साईड बाय साईड आता सणासुदीमुळे खूप सारे कामंसुद्धा सुरू आहेत. तर इथे मी पेपर पॅटर्न जे आहेत ते तयार करून ठेवले होते आणि त्याचं बघा इथे लिस्ट काढून ठेवलेली आहे आणि नरेंद्र पॅकिंग करतात. आणि त्याचबरोबर मध्येच एक आरीवर्कचे 2 स्टुडंट बुक झाल्यामुळे त्यांनाही पेपर पॅटर्न त्यांनी पेपर पॅटर्न पण घेतले आणि त्याचबरोबर आरीवर्कचं मटेरियलही घेतलेलं आहे. तर ते सुद्धा मला पाठवायचं होतं कुरिअरने. त्यानंतर एक अर्जंट ब्लाऊज आलेला आहे जो मी कट करून घेतला आणि लगेचच तो स्टिच करून घेतलेला आहे. सिम्पल प्रिन्सेस कट ब्लाऊज होता आणि म्हणजे ॲक्च्युली तो नवरीचा ब्लाऊज होता आणि तिचं नेक्स्ट मंथमध्ये लग्न आहे. सो तिला ट्रायल म्हणून हा ब्लाऊज हवा होता. तिच्या घरामध्ये समथिंग काहीतरी फंक्शन होतं. सो मी तिला तेव्हाच म्हटलं होतं की तुला ट्रायल म्हणून जर ब्लाऊज हवा असेल तर लवकर ट्रायल घे आणि तर जर तो छान फिटिंगला बसला तर बाकीचे नंतर ते. म्हणून हा ट्रायल केलेला ब्लाऊज आहे. बॅक पानगळा मी शिवला त्याचा आणि स्लीव्सला छोटेसे पफ आणि फ्रंट गोल आहे, प्रिन्सेस आहे. असा छान असा ब्लाऊज हा तयार झालेला आहे. सांगा मला नक्की कसा झाला आहे. नंतर ती म्हटली होती की मला नॉट हव्यात, पण मी तिला म्हटले होते की डीप नेक शिवायचे असेल तर नॉट नको लावू, जेणेकरून आपल्याला समजेल की ब्लाऊजचे शोल्डर उतरतायत की नाही. पण तिला नॉट हव्या होत्या, सो not लावून दिल्या पण आणि ब्लाऊज छान बसला फिटिंगला. त्यानंतर दुपारी पण पहा तुम्ही की 5-6 पार्सल होते जे मी पॅकिंग करून ठेवले होते आणि ते आता मी तुम्हाला इथे दाखवते. पहिलं डोंबिवलीचं पार्सल आहे, त्यानंतर साताऱ्याचं पार्सल आहे, त्यानंतर नागपूरचं आहे, कुठून कुठून आपल्याला बुकिंग्स येतात. त्यानंतर इथे अहिल्यानगरचं आहे, इथे शिरूरचं आहे, कराडचं आहे, भरपूर ठिकाणून रत्नागिरी, रायगड, गोवा सगळीकडचे पार्सल्स जातात. तर हे पण 7-8 पार्सल होते जे मी दुपारी टाकणार होते, कारण सकाळी पोस्टामध्ये बऱ्यापैकी गर्दी असते आणि ॲक्च्युली आपलं तिथे रजिस्ट्रेशन आहे, त्यामुळे दुपारी गेल्यानंतर ते पटकन घेतात, भले गर्दी असो नाहीतर नसो. सो इथे मी लिस्ट काढून ठेवलेली आहे पॅटर्नची. तुम्हालासुद्धा पॅटर्न बुकिंग करायचे असतील तर आता नवीन वर्षाची पाडव्याची पुन्हा एकदा मी 10% ऑफर दिलेली आहे डिस्काउंटमध्ये, म्हणजे जी काही पेपर पॅटर्नचे रेट आहेत त्यावरती 10% डिस्काउंट आहे. महिला दिनानिमित्त पण मी ती ऑफर ठेवली होती, त्यामध्ये खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे. डेलीचे 8-10 पार्सल आपले जात होते आणि वीकचे नाही म्हटलं तरी 100-150 पार्सल जात होते. सो आत्तासुद्धा ऑफर चालू आहे. ज्यांना महिला दिनाची ऑफर नाही मिळाली त्यांनी आत्ता आपली नवीन वर्षाची 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत आपली ऑफर चालू आहे. सो त्याचासुद्धा लाभ घ्या. त्यानंतर कस्टमायझेशन काही ऑर्डर आल्या होत्या पेपर पॅटर्नच्या, तर त्या मला स्वतःलाच कराव्या लागतात. सो मी नवीन पेपर पॅटर्नचे डेमो तयार करत होते जे कस्टमायझेशन होते. आता तुम्ही म्हणाल कस्टमायझेशन म्हणजे काय, तर कस्टमर ना त्यांची स्वतःची साईज पाठवतात आणि त्या साईजप्रमाणे मी ते बनवून देते. पण ते सिंगल पॅटर्न असतो, म्हणजे फक्त 36 साईजचा एकच पॅटर्न, तर त्याची कॉस्ट थोडी जास्त असते जेव्हा ते कस्टमायझेशन घेतात. तर 2 कस्टमरचे कस्टमायझेशन होते, ते मी इथे करत होते. आणि त्यानंतर सगळं माझं आवरलं. मी पुन्हा पॅकिंगला घेतलेले आहेत दुपारनंतर, कारण पुन्हा दिवसभरामध्ये अजून पार्सल जे आहेत ते बुकिंग झालेले आहेत. सो मी बाजूला जे पेपर कटिंग्स करून ठेवले होते त्यातून मी शॉर्टलिस्ट करून अजून पेपर पॅटर्न जे आहेत ते पुन्हा पॅकिंग करून ठेवलेले आहेत. तर म्हटलं उद्या नरेंद्र सकाळी ऑफिसला जाताना ते टाकतील. तर इथे पहा, एक ब्लाऊज कटिंग होता माझ्याकडे, ज्या ब्लाऊजचंही मला कटिंग करायचं होतं ते ब्लाऊजचं कटिंग करून ठेवलेलं आहे. याचा बॅकनेक ऑलरेडी मी शेअर केलेला आहे तुमच्याशी. आणि इथे आता माझ्याकडे जी मी रोजचं जे काही येतं आहे आपलं बुकिंग्स ते पेपरवरती लिहून ठेवलेलं असतं माझ्या डायरीमध्ये, जेणेकरून ती डायरी हातात घेतल्यानंतर समजतं की आज किती पार्सल गेले, त्यानंतर उद्या किती पार्सल जाणार आहेत किंवा कोणाचे पेपर पॅटर्न्स रेडी करायचे आहेत. हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित शॉर्टलिस्ट करून ठेवलेल्या असतात आणि त्या टिक करून ठेवते की कोणाकोणाचे पार्सल आज मी रेडी करून ठेवलेले आहेत, कोणाचे रेडी करायचे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी अशा प्रॉपरली करायच्या असतात. त्यानंतर आपल्याकडे अरी मटेरियलसुद्धा असतं की जे बुकिंग्स होतं, म्हणजे आपल्याकडे जे स्टुडंट क्लासेस करतात त्यांचे अरी मटेरियल डिस्पॅच करायचे असतात. सो इथे पहा तुम्ही, मी शुगर बीट्स वगैरे बरंचसं सामान बाजूला काढून ठेवलं होतं. इथे मध्येच ओमची फार गडबड चालू होती, तर त्यांनी इथे एक चित्र काढलं होतं. ते म्हणजे टाइमपास करत होता तो, त्याला काही काम नव्हतं, तर तो चित्र काढलं. त्याच्या पप्पांनी विचारलं कोणाचं चित्र काढलं रे, तर तो म्हणला मम्मीचं चित्र काढलं आहे. शी किती डेंजर काढलं ते. म्हणलं पप्पा म्हणे मम्मीला शॉक दिलाय वाटतं त्यांनी, तिचे केस उभे राहिले. त्याच्यावरून आम्ही सगळेजण हसत होतो. आणि तरी पण त्याचं ते एक चित्र काढणं चालूच होतं की तो म्हणतो हां हां हां, आता त्याला चिडवायचं होतं मला, मग म्हणतो हो हो आई तुझंच चित्र आहे, तुझंच चित्र आहे. मग त्याला म्हटलं आता गडबड करू नको, तू मला माझं काम करू दे आणि तू बाहेर जाऊन बस. तर हा ब्लाऊज मी स्टिच कटिंग केलेला आहे. त्यानंतर पाडव्याच्या आदल्या दिवशीचा हा व्लॉग आहे. आणि बऱ्याचदा काय होतं की आपल्याला सणसूद असतात जे टेलर लोकांना, खरं सांगू का, प्रॉपर जसे आपण इमॅजिन करू ना तसे कधीच सेलिब्रेट करता येत नव्हतं. मी सगळं ठरवलं होतं की बाबा उद्या मी सकाळी लवकर उठेल, छान साडी नेसेल, मस्त शूट करेल, अमुक ढमुक अमुक तमुक तमुक असं खूप सारं इमॅजिन केलं होतं. पण काय झालं, आदल्याच दिवशी मी सगळं माझं जे काम होतं पाडव्याचं ते सगळं संपवलं होतं आणि म्हटलं चला आता मी फ्री आहे, म्हणजे आज आजच्या आदल्या दिवशी मला सगळं प्रिपरेशन करता येईल उद्याच्या दुसऱ्या दिवशीचं. आणि मग काही नाही, मग सकाळी लवकर उठून काय फक्त करायचं, गुढी उभारायची, मस्त छान आवरायचं आणि स्वयंपाक करायचं, एवढंच राहील. पण कसलं काय, कस्टमरला कुठे आपलं सुख देखवतं, येतात लगेच. तर संध्याकाळी 7 वाजता एक कस्टमर आली आणि मला म्हणे की मला अर्जंट ब्लाऊज. आता रेग्युलर कस्टमर असल्यानंतर मला नाही म्हणता आलं नाही. त्यांना मी हेही बोलले, म्हटलं चला एक्स्ट्रा चार्जेस सांगितले तर कस्टमर नाही तरी म्हणेल. कसलं काय, तिला म्हटलं आता आत्ता खूप उशीर झाला आणि अर्जंटचे चार्जेस लागतील. म्हटलं 200 रुपये मी एक्स्ट्रा केले. ती हो म्हणली. अरे यार म्हटलं नसून दुखणं घेतलं मी, झालं. मग काय केलं, चला हरकत नाही म्हटलं, जाऊन मग मार्केटमध्ये जायचंच होतं तसंही, घेतला ब्लाऊज आणि मार्केटमध्ये गेलो आम्ही. मग सगळं मटेरियल वगैरे घेऊन आलो, म्हणजे पाडव्याचं सामान सगळं, पूजेचं साहित्य हे ते. त्यानंतर ह्याचं अस्तर पण नव्हतं घरामध्ये, कारण थोडासा इंग्लिश कलर होता, मग त्याचा अस्तरही घेऊन आले. तुम्ही पाहू शकता मी 10-10:30 वाजता हा ब्लाऊज घेऊन बसलेले आहे स्टिचिंगला. त्यानंतर आज मिस्टरांच्या मित्राचा पण वाढदिवस होता, सो 12 वाजता आम्हाला त्यांना सरप्राईज द्यायला सुद्धा जायचं होतं केक घेऊन. तर म्हटलं तसंही मला 12पर्यंत जागायचंच आहे, तर म्हटलं हा ब्लाऊज होऊन जाईल. पण काही नाही, बसलो आम्ही टाइमपास करत. इकडे ओम पण मागे बघा त्याचा काहीतरी वेगळाच टाइमपास चालला आहे. तर त्यामध्ये मी ब्लाऊज तर कटिंग करून घेतला. म्हटलं ॲटलीस्ट अस्तर तरी जोडून घ्यावं, म्हणजे जर नाही वेळ मिळाला तर मॉर्निंगला करता येईल. तर मी इथे बेसिकली बघा थोडंसं अस्तर जॉईन करून घेतलं. त्यानंतर फोनवरती थोडंसं चॅटिंग चालू होतं. फोन बाजूला असल्यानंतर आपल्याला करमणार आहे का, काम करता होणार आहे का, नाही होत. माझं तर नाहीच होत, फोनमध्येच निम्म्यापेक्षा जास्त वेळ जातो. तर 15 मिनटं ब्लाऊज स्टिच करायचा, 15 मिनटं मोबाईल घ्यायचा, 15 मिनटं ब्लाऊज स्टिच करायचा. त्यात ओम काहीतरी कॅल्क्युलेशन्स करत होता, तोही मला दाखवत होता. कसलं काय, मग वाजले 11, 11:15. मग हे म्हटले आपण जाऊयात. सो मग मी आत्ता हा व्लॉग इथेच थांबवते आणि उद्याचा पाडव्याचा व्लॉग आणि हा ब्लाऊज पूर्ण केलेला व्लॉग तुम्हाला सकाळी बघायला मिळेल, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये. कारण आत्ता मी हे फक्त अस्तर अटॅच केलं आणि त्यानंतर मग मी हे सगळं व्यवस्थित गुंडाळून ठेवलं. कारण काय होतं मग परत आपण अर्धवट ब्लाऊज स्टिच करत असेल आणि जर काही आपण नाही का साफसफाई केलं, त्यामध्ये आपल्याला काही छोटंसं फॅब्रिक वगैरे लागत असेल तर ते जर गेलं तर मग संपला विषय. त्यामुळे सगळं फॅब्रिक मी गोळा करून व्यवस्थित ठेवून दिलं आणि मग मॉर्निंगला हा ब्लाऊज पूर्ण करणार आहे. चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंट करून. अशी असते माझी दिवसभराची धांदल आणि सणसूद असेल तर आपल्याला कधीही तो मनापासून आपण जे काही ठरवलेलं असतं ते कधी होत नाही. तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा हा गेलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला आहे सांगा कमेंट करून. आवडला असेल तर ब्लॉग लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लाऊज किती वाजता पूर्ण झाला आणि मी पूजेची मांडणी किती वाजता केली, पूजा किती वाजता केली, स्वयंपाक किती वाजता केला आणि जेवण किती वाजता केलं, हे सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. चलो बाय बाय.